प्रश्न असा आहे की तुमचा पितृदोष का होतो आणि त्याचा उपाय काय? तर गरुड पुराणानुसार आणि आपल्या शास्त्रानुसार पितृदोषाचं पहिलं कारण म्हणजे आपले जे पूर्वज असतात ते अतृप्त असतात. एकतर त्यांची इच्छा पूर्ण झाली नसतात, एक तर ते कारण असतं. सेकंड कारण असतं की ते कोणातरी योनीमध्ये भटकत असतात, त्यांना मुक्ती भेटलेली नसते, म्हणून हे पितृदोषाचं कारण असतं. याला उपाय दिलेले शास्त्रामध्ये एकतर पाच ते सहा गोष्टी सांगितलेल्या. एकतर तुम्ही व वर्षातून तुम्ही पितृपक्षामध्ये दोष आपलं श्राद्ध घालू शकतात अक्षय तृतीया आणि भाद्रपद महिन्यात. पण या व्यतिरिक्त पाच गोष्टी सांगितलेल्या. एक म्हणजे कावळ्याला दाणे, गा कावळ्याने चिमण्याला दाणे, कुत्र्याला भाकर, गाईला चारा, गरीबाला अन्नदान आणि ज्या मुंग्या असतात त्यांना साखर दिली पाहिजे. ह्या पाच गोष्टी पित्र येणे प्रकारे त्यांना ते भेटते. आणि सगळ्यात चांगला महत्वाचा उपाय हा पितृदोषातून मुक्त होण्यासाठी लोक कर्मकांडामध्ये नारायण बागळी, शा नारायण बळी किंवा शांती किंवा ते सांगितल्या जाते कर्मकांडामध्ये, ह्या तर गोष्टी सांगतात. पण वैष्णव धर्मानुसार किंवा आचार्य सांगतात याला चांगला उपाय असं की घरामध्ये श्रीमद भागवताचं वाचन झालं पाहिजे. कारण की जेव्हा गोकर्णाचा प्रसंग येतो, प्रेत आत्माला मुक्त करण्यासाठी भागवताची कथा सांगितली आणि तात्काळ मुक्त झालेले आहे. बाकी असं कुठं प्रसंग येत नाही. दुसरं कारण सांगतात पितृदोषातून मुक्त होण्यासाठी हरिनामाचा जप केला पाहिजे. जो वारलेला व्यक्ती आहे, जेव्हा तुम्ही जप करतात ना, तो कोण्या योनी जरी असेल तो त्याला तात्काळ मुक्तता भेटते. हरिनामाचा जप, श्रीमद भागवत वाचन, तिसरं गायीची सेवा आणि चौथं जे वैष्णव लोक असतात किंवा ब्राह्मण असतात त्यांना तुम्ही चांगला अन्नप्रसाद नाही का सुग्रस भोजन त्यांना अर्पण केलं पाहिजे. हे पितृदोषातून होण्याचा उपाय इथं वर्णन करण्यात आलाय. म्हणून भागवत वाचा, हरिनामाचा जप करा आणि वैष्णवांची सेवा करा. ठीक आहे, एक मिनिट.
तर ह्याच रिलेटेड दोन गोष्टी.